मंडळी, ही प्रश्नपत्रिका नीट बघा. यात 76व्या क्रमांकाचा एक प्रश्न आहे, ज्यात इयत्ता 8वीच्या विद्यार्थ्यांना विचारण्यात आलंय की उच्च जातीचं नाव काय आणि त्याखाली पर्याय देण्यात आलेले आहेत. ब्राह्मण, क्षत्रिय, शूद्र आणि वैश्य असे ते 4 पर्याय आहे. आता हा प्रश्न पाहून तुम्हाला धक्का बसला असेल आणि चीडही निर्माण झाली असेल, कारण एकीकडे जातीवाद संपवण्याची भाषा केली जाते आणि दुसरीकडे विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीसारख्या परीक्षेतून असे प्रश्न विचारले जातात. पण हा प्रश्न आता चांगलाच वादात सापडलाय, कारण पालक, शिक्षक आणि समाजातून याबद्दल तीव्र संताप व्यक्त केला जातोय. विद्यार्थ्यांच्या मनातून जातीभेद नष्ट करण्याचे धडे दिले जात असताना अशा प्रश्नांमुळे जातीयवादाला खतपाणी घातलं जात असल्याचा आरोप शिक्षकांनी केला. एकीकडे आम्ही विद्यार्थ्यांना संविधानाची आणि समितेची शिकवण देतो, तर दुसरीकडे प्रशासनच प्रश्नपत्रिकेतून जातीचा शोध का घेतय असा संतप्त सवालही शिक्षकांनी उपस्थित केला. पण मंडळी, हे सगळं प्रकरण नेमकं काय आहे? विद्यार्थ्यांना विचारण्यात आलेला प्रश्न तांत्रिक चूक आहे का की मुद्दामून रचलेला कट? याला नक्की जबाबदार कोण आणि त्यांच्यावर कारवाई काय होणार, त्याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ आहे. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत दे दणका. सोमवारी 8 डिसेंबरला ही प्रश्नपत्रिका समाज माध्यमांवर व्हायरल झाली आणि सगळीकडे एकच खळबळ उडाली. हा सगळा धक्कादायक प्रकार yavatmal जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागातून समोर आलाय. यावरून मोठ्या प्रमाणात टीका झाल्यानंतर yavatmal जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पत्की हे माध्यमांसमोर आले आणि त्यांनी याबद्दल आपली प्रतिक्रिया मांडली. ते म्हणाले की इयत्ता 5वी ते 8वीचे जे विद्यार्थी असतात त्यांना स्कॉलरशिप परीक्षांमध्ये मदत व्हावी आणि त्यांची चांगली तयारी व्हावी यासाठी आपण टार्गेट पीक हा उपक्रम माननीय जिल्हाधिकारी विकास मीणा यांच्या संकल्पनेतून सुरू केला होता. त्यामध्ये आपण इयत्ता 5वी आणि 8वी या वर्गाची सराव परीक्षा, त्यांचे पेपर तयार करणं तसंच तपासणी याची जबाबदारी टार्गेट पीक या खाजगी संस्थेला दिली होती. इयत्ता 5वी ते 8वी असे एकूण 24,000 विद्यार्थी सध्या शिष्यवृत्ती परीक्षेसाठी तयारी करत असून फेब्रुवारीमध्ये ते मुख्य परीक्षा देणार आहेत. यामध्ये इयत्ता 8वीच्या दुसऱ्या सराव चाचणी परीक्षेत उच्च जातीचं नाव काय असा प्रश्न विचारण्यात आला. त्या प्रश्नासंदर्भात संबंधित खाजगी संस्थेला आम्ही विचारलं, त्यावेळी त्यांनी सांगितलं की NCERTच्या इयत्ता 8वीच्या पुस्तकात 7व्या क्रमांकाच्या चॅप्टरमध्ये महिला जाती आणि सुधार असा धडा आहे आणि त्या बेसवर तो प्रश्न विचारण्यात आला होता, असं प्रत्युत्तर टार्गेट पीक या संस्थेनं दिलं. पुढे CEO Mandar Patki म्हणाले की त्यांनी कारण सांगितलं असलं तरी आपण सर्वच मान्य करू शकतो की त्या प्रश्नांची लँग्वेज आणि त्या प्रश्नांची ठेवण स्पष्टपणे चुकीची होती. त्यासाठी संबंधित संस्थेकडून आपण सविस्तर लेखी स्पष्टीकरण मागवलेलं आहे. त्यानंतर त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात येईल. तसंच मुलांची परीक्षा आता फेब्रुवारीमध्ये असल्यामुळे त्यांच्या परीक्षांमध्ये कोणताही व्यत्यय येणार नाही, त्यांच्या सक्सेसचा आकडा कसा वाढेल याकडे जिल्हा परिषद प्रशासनाचा फोकस असेल.
मंडळी, आता सीईओ मंदार पत्की यांनी दिलेल्या या प्रतिक्रियेनंतर काही प्रश्न देखील उपस्थित केले जातात आणि ते म्हणजे राज्यात शिष्यवृत्ती परीक्षा घेण्याचा अधिकार केवळ महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेला आहे. जिल्हा परिषदांना स्वतंत्रपणे अशा कोणत्याही परीक्षा घेण्याचा आदेश नाहीये. पण तरीही yavatmal जिल्हा परिषदेनं एका खासगी संस्थेमार्फत हा घाट का घातला? आणि विशेष म्हणजे कोणतीही परीक्षा घेताना संबंधित विषयाच्या तज्ज्ञांकडून अगोदर ती प्रश्नपत्रिका तपासणं गरजेचं असतं. मात्र या प्रक्रियेत तज्ज्ञांकडून तपासणी झाली नसल्याचा उघड झालाय. कारण त्यामुळेच उच्च जातीचं नाव काय असा आक्षेपार्ह प्रश्न प्रश्नपत्रिकेत आल्याचं आता बोललं जात आहे. याशिवाय टार्गेट पिक या संस्थेनं हा जातीवाचक प्रश्न विचारलाय. त्यामागे नेमका त्यांचा कोणता उद्देश होता? त्यांनी मुद्दामून जातीयवादाला खतपाणी घालण्याचा कट रचला का? असेही प्रश्न या निमित्तानं उपस्थित केले जात आहेत. तर दुसरीकडे राज्यातील विरोधी पक्षानं या प्रकरणावरून थेट सरकारला धारेवर धरलंय. या संदर्भात बोलताना आमदार रोहित पवार यांनी सोशल मीडियावर केलेल्या पोस्टमध्ये म्हटलंय की एकीकडे जाती धर्मातील भिंती पाडण्यासाठी प्रयत्न होत असताना yavatmal इथे 8वीच्या शिष्यवृत्ती परीक्षेचा सराव करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या प्रश्नपत्रिकेत उच्च जात कोणती असा प्रश्न विचारण्यात आल्याचा संतापजनक प्रकार घडलाय. विशेष म्हणजे जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागानं विद्यार्थ्यांच्या सरावासाठी नेमलेल्या टार्गेट पिक अप्स या संस्थेमार्फत हा प्रश्न विचारण्यात आल्यानं हा प्रकार अधिक गंभीर आहे. महाराष्ट्रासारख्या पुरोगामी राज्यात विद्यार्थ्यांच्या मनात कोवळ्या वयातच उच्च नीच जातीची पेरणी करून समाजात हा भेद अधिक वाढवण्याचा तर हा प्रकार नाही ना? हा संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करून सरकारनं संबंधितांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी आमदार रोहित पवार यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि शालेय शिक्षण मंत्री dada bhuse यांच्याकडे केली आहे. तर विधान परिषदेचे माजी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी या प्रकरणी सर्वात आधी जिल्हा परिषदेच्या संबंधित अधिकाऱ्यांना निलंबित केलं पाहिजे अशी मागणी केली आहे. सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांनी या प्रकरणी संताप व्यक्त केला असून कठोर कारवाईची मागणी केली आहे. दरम्यान शालेय शिक्षण मंत्री dada bhuse यांना जेव्हा या संदर्भात प्रश्न विचारण्यात आला तेव्हा त्यांनी सांगितलं की या घटनेची तात्काळ चौकशी करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. त्या संदर्भातील अहवाल आला की पुढील कारवाई करण्यात येईल. पण dada bhuse असंही म्हणाले की मला महत्त्वाची गोष्ट निदर्शनास आणून द्यायची आहे आणि ती म्हणजे हा काही शासन पातळीवरचा विषय नाहीये. जी सराव परीक्षा घेण्यात आली होती ती एका खासगी संस्थेच्या माध्यमातून घेतली जात होती आणि त्यांनी हा प्रश्न परीक्षेत विचारला होता. पण तरीही ही गोष्ट अजिबात योग्य नाहीये, त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल. पण आता या प्रकरणात फक्त टार्गेट पिकअप्स ही खासगी संस्था जबाबदार आहे का? yavatmal जिल्हा परिषदेचा शिक्षण विभाग आणि संबंधित अधिकारी नक्की करतात काय? आणि आजच्या पुरोगामी महाराष्ट्रातही उच्च नीच अशी जातीविषयीची मानसिकता का तयार व्हावी? या संदर्भात तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.